विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेचे हॉकी ग्राउंड खडकी अम्युनिशन फॅक्टरी येथे आयोजन. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एफ के जयंती जयंती महोत्सव समिती जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धा सुरू झाली. कार्यक्रमांमध्ये उपस्थित ॲनिमेशन फॅक्टरीचे जीएम संजय हजारी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. एफ के जयंती महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. वीस वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुटबॉल स्पर्धा फुटबॉल स्पर्धा चालू झाली म्हणून सर्व खडकीतील प्रेक्षक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांनी कार्यक्रमाचे प्रायोजक मनीष आनंद, उपाध्यक्ष खडकी कॅन्टीन बोर्ड यांचे सर्वांनी कौतुक केले. सदैव खेळासाठी पाठीशी राहतात. सर्व मान्यवरांनी व खेळाडूंनी त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले. या फुटबॉल स्पर्धेचे आयोजक परवेज शेख, Pravin Tayde viral news खूप खूप मेहनत घेतली. एसके समितीच्या वतीने सत्कार घेण्यात आला. Bureau report Pravin Tayde, viral news.